खूप आनंद होतोय, कारण भारतीय जनता पार्टीने एका सामान्य घरातल्या कुटुंबाच्या एका युवकावर विश्वास ठेवून आज एक तिकीट दिलं. कारण की आमचं ब्रीदवाक्यच आहे, आमचं काम आमची ओळख. कारण की विकासाच्या जोरावर आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला तिकीट मागितलं होतं आणि विकासाच्या जोरावर आम्हाला हे तिकीट त्या ठिकाणी मिळालं आहे. त्यामुळे आमच्या खडकवासला मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार भीमराव तापकीर, केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णाजी मोहोळ, आमचे पुणे शहराचे अध्यक्ष धीरजजी घाटे, गणेशजी बिडकर, श्रीनाथजी भिमाले या सर्व नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि तो विश्वासाचं फळ आज मला या ठिकाणी मिळालेलं आहे. बरेच वर्ष आम्ही माझी मिसेस पहिली नगरसेवक होती. बरेच वर्ष आम्ही या ठिकाणी 11 गावामध्ये पण चांगल्या प्रकारचं काम केलं आणि पूर्ण सगळ्या गावामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं असल्यामुळं भारतीय जनता पार्टीने आमचा जो विश्वास ठेवला आणि विश्वास ठेवून आम्हाला जे आमच्या सामान्य घरातील एका कुटुंबातील एका युवकाला तिकीट दिलं, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे सर्व तसेच मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मी आभार मानतो. त्यांचा सुद्धा आम्ही आमच्या अहवालामध्ये त्या ठिकाणी देणार आहे. त्यांचा आता DP final झाल्या असल्यामुळे डेव्हलपमेंट करायला जास्त अवघड काही विषय नाही राहणार नाही, कारण की अमेरिटी स्पेस असतील. त्यानंतर बरेच ठिकाणी DPमध्ये त्या ठिकाणी आपले गार्डन पडलेले आहेत, ओपन जिम पडलेले आहेत. त्या ठिकाणी काही ठिकाणी स्मशानभूमी, काही ठिकाणी बाहेर छोट्या आहेत, त्या ठिकाणी मोठ्या त्या ठिकाणी पडलेले आहेत. DP road पण मोठे पडलेले आहेत आणि गावाचा विकास आता चांगल्या प्रकारे होईल, कारण की त्यावेळेस DP final होता, त्यामुळे गावाचा विकास हा व्यवस्थित होत नव्हता. पण आता DP final झाल्यामुळे गावाचा विकास चांगला होतो. तो विकास आम्ही 100% पुणे महानगरपालिकेमध्ये निवडून तर येणारच आहे आणि निवडून आल्यानंतर 100% हा विकास चांगल्या प्रकारचा विकास आम्ही या भागाचा करणार आहोत. इच्छुकांची संख्या होती, सगळ्यांना प्रत्येकाला वाटतं की आपल्याला तिकीट मिळावं, असं कोणाचं काही हे नाही आहे, पण त्यामध्ये विकास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. आणि आत्तापर्यंत जे आम्ही काम केलं म्हणजे 3 वर्ष प्रशासक होता, अडीच वर्ष आम्हाला मिळाले, 1.5 वर्ष त्यामध्ये 1 वर्ष कोविडमध्ये होतं आणि अडीच वर्ष आम्हाला मिळाले, त्यामध्ये 1.5 वर्ष फक्त आम्हाला मिळाले. 1.5 वर्षामध्ये जो काम कायापलट केला त्याचा विश्वास सगळा सर्व भारतीय जनता पार्टीने ठेवला, आम्ही आमच्या मतदारांनी पण ठेवला. आणि 3 वर्ष प्रशासक होता, पण तरी पण प्रशासक असून सुद्धा आम्ही त्या ठिकाणी नगरसेवक नसताना सुद्धा त्या ठिकाणी भरपूर प्रकारची कामं आम्ही त्या ठिकाणी केलेली आहेत.